नर्मदे हर, नर्मदे हर. हे एम पीचं जंगल, काटेरी जंगल. नर्मदे हर. नर्मदा मैया इथून तीन साडेतीन किलोमीटर दूरवर आहे आणि डॅमच्या बॅकवॉटरमुळं हा शिलपाणीसारखा जंगलातून रस्ता आहे. दगडावर निशाण्याप्रमाणे चालायचं, नर्मदे हर म्हणायचं, कोणी भेटलं तर रस्ता विचारायचा, असा हा रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आमच्या माझ्या मागे पण कोणी नाही दिसू राहिलं. पाय दुखतोय म्हणून थोडं जरा दमाने चाललंय. पुढं दिसतंय एक घर, ते कोणतरी असेलच. नर्मदे हर. दूर आहे अजून ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाचं नाव घेतलं तर कशाची भीती पण वाटत नाही. किती जंगल आहे, त्यात काय आहे आणि काय नाही हे मनात सुद्धा येत नाही. एवढी ताकद मैयाचं नाव घेतलं रे. आणि हे केव्हा कळतं? जेव्हा माणूस स्वतः अशा जंगलात स्वतः थांबतो, चालतो, तिचं नामस्मरण घेतो, त्यावेळेस कळतं अनुभव. आता कोणी न कोणी भेटणारच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. एक घर दिसतंय इथं बरं का. नर्मदे हर, नर्मदे हर. कोणी तर कोणी भेटणच मार्ग विचारून जाऊच. नर्मदे हर, नर्मदे हर. जोपर्यंत आता कोणी भेटत नाही तोपर्यंत आपलं मैयाचं नाव घेऊन चालत राहायचं. विचारू. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. रस्ता बरा आहे, मोगाच्या पेक्षा चांगला रस्ता आहे. मोगा चालतंय. नर्मदे हार. कोणतरी आवाज दिलाय. माझी परिक्रमावासी येऊन राहिलेत. आता थोडं थांबवून को आहे ना, त्यांच्यासोबत चाललेलं बरं राहील. पाय तर दुखतंय, त्यांच्याबरोबर चाललं का मागं राहतंय, म्हणून हळूहळू पुढं चाललो. तो त्यांच्याबरोबर आलो, ते गेले निघून. तर मागच्यांसाठी थांबावं लागत कुठंतरी एखादा वस्ती लागोच तर. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हार, नर्मदे हर, नर्मदे हर. इथं चुना लावलेला दिसतोय. हा म्हणजे इथं वळायचं, म्हणजे अशी निशाणी असती. हे पहा, असं चुना लावलेलं आहे, त्याच्यावर ओळखायचं, इथं टर्न मारायचा आहे. आता या झाडाला पण माणसं दिसतेत, पाहू. नर्मदे हर.